तर नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तर कसे आहात तुम्ही? माझी इच्छा आहे की तुम्ही चांगलीच असाल. तर खूप दिवस झाले आपल्या चॅनल व्हिडिओ नाही आले, त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो. तर काही कारणामुळे मला व्हिडिओ करता नाही आले. तर आतापासून आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ चालू होणार आहेत. तर जास्त बडबड न करता डायरेक्ट आपल्या पॉईंटवर येऊ. तर आता झाला आहे भरपूर पाऊस आणि पाऊस झाल्यावर आता आला विषय पा पेरणीचा. तर आता मी आलो आहे शेतात पेरणी करायला, म्हणजे पप्पा आणि मी आलो आहे. तर पप्पा तिकडे चालली पेरणी. तर मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो की पेरणी कशी चालली आहे. तर आम्ही इथं पेरू राहिलो तूर. तर ही तूर आम्ही पाच फुटा पेरू राहिलो आहे आणि तुरीची जात म्हणजे आम्ही गोदावरी म्हणून तूर पेरू राहिलो आहे. तर ही तूर पेरताना आपल्याला काय काय काळजी घ्यायची मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत, लोकांपर्यंत शेअर करा. त्यांना आम्ही तूर पेरायला हे बघा, निर्मल कंपनीचं गोदावरी दोन हजार बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस हे बियाणं वापरलेलं आहे. हे तर बी हे हे बियाणं सर्टिफाईड आहे, त्यामुळे आम्ही हे वापरतो. कारण आम्ही दोन वर्षापासून आमचा अनुभव आहे की आम्ही हे बी वापरतो. जर ह्या बिया म्हणजे ह्या तुरीची जर आपण काळजी घेतली तर आपल्याला एकरी चौदा पंधरा क्विंटल उत्पन्न भेटतं. त्यामुळं हे पेरणी करताना तुम्ही पहिल्यापासून जर काळजी घेतली तर हे बी तुम्हाला भरपूर उत्पन्न देऊ शकतं. तर याच्या पुढची मी तुम्हाला नंतर काही माहिती सांगणार आहे उगल्यानंतर याची छाटणी वगैरे कशी कार करायची, पण आज फक्त आपण पेरणी विषयावर बोलून येऊया. तर आपण ना तूर पेरताना तुरीसोबत हे डी ए पी खत आणि प्लस त्याच्यामध्ये हे जे जांभळ्या कलरचं दिसतंय ते म्हणजे सल्फर दोन्ही मिक्स करून पेरू राहिलो आहे. मी येते अंदाज कसं की एका घामाल्याला दोन वंजळ असं सल्फर घेतलं आहे, कारण सल्फर पेरल्याने काय होतं तूर उगवण्याला मदत होती आहे आणि डी ए पी पण त्याला उगवण्याला मदत होती. कारण मग नंतर खत टाकायची जरूरत नाही, कारण आत्ताच रोपट्याला जर खत भेटलं तर नंतर जास्त ते दूषित होत नाही, म्हणजे त्याला आजार वगैरे होत नाही किंवा कीड वगैरे लागत नाही. त्यामुळं शेतकरी बांधवांना एक माझी विनंती आहे की तूर पेरताना तुम्ही त्याच्यासोबत खत पेरावंच आणि प्लस सल्फर पण पेरावा. अवजार तिफनचा असून म्हणजे की अठरा फुटावर फण आहे, पाच फणाचा अवजार आहे, दोन फणाच्या मध्ये अठरा इंचाचं अंतर आहे. तर आम्ही पेरताना काय केलं आहे की ह्या मधल्या जे आहे ना म्हणजे चार पाच याच्यामधलं काय केलं, दोन्हीकडचे सोडून दिले, दोन्हीकडचे मधल्या याच्यात बी टाकले, म्हणजे याच्यात खत आहे आणि पुढच्या पेटीमध्ये बी आहे. तर पेरताना काय करा, खत पेरत जा तुरीसोबत. तर हे पहा इकडं हे दोन सोडून इकडं दोन सोडून हे मधल्या तूर आहे. तर आता ह्या मधल्या होलमधून तूर चालू आहे आणि साईडचे दोन होल मोकळेच आहेत आणि ही तूर ही पाच फुटावर आहे. आणि हे आमचं अवजार तिफनचं आहे, म्हणजे अठरा फुटाचं, म्हणजे दोन काकराच्या मध्ये अठरा फुट अंतर आहे.
इथं चालली पेरणी तुरीची.